आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. Maharashtra Metro Rail Corporation Limited Mahametro आणि IIT Kanpur C3I Hub यांच्यात नागपूर आणि पुणे इथल्या ऑपरेशनसाठी सायबर सुरक्षा बळकटीकरणासाठी सामंजस्य करार झाला आहे. मेट्रो भवन इथं झालेल्या या समारंभात महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर आणि C3I हबच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तनिमा हाजरा यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी अमरावतीतील पदवीधर पदाधिकारी मेळाव्यात कार्यकर्त्यांना दुप्पट मतदार नोंदणीचं लक्ष्य गाठण्याचं आवाहन केलंय. त्यांनी सांगितलं की गेल्या निवडणुकीतील चुका टाळून यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केलेल्या उमेदवाराला विजयी करण्याचा संकल्प करावा. अमरावती जिल्ह्यात गेल्या काही दिवसात झालेल्या सततच्या पावसामुळे जिल्ह्यात सोयाबीन, कापूस आणि संत्रा पिकांचं मोठं नुकसान झालं असून सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी असे निर्देश अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. जिल्हा परिषदेतील बैठकीत त्यांनी कृषी आणि महसूल विभागानं तात्काळ पावलं उचलण्यास सांगितलं आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारनं सरसकट कर्जमाफी द्यावी आणि हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्यावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी केली आहे. मुंबईत ते आज वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यातून प्रस्ताव येण्याची वाट न पाहता पंतप्रधान PM care निधीतून मदत जाहीर करावी असं ते म्हणाले. अमरावती तालुक्यातील भानामती नदीकाठी वसलेल्या मालखेड गावात ग्रामदैवत अंबामाता आणि शिवशंकर मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावानं सुरू आहे. यावर्षी तब्बल 700 घटांची स्थापना करून हा सोहळा भव्यतेनं साजरा होत असून सकाळ संध्याकाळ होणाऱ्या महाआरतीला शेकडो लोक उपस्थिती लावत आहे. येत्या काही तासात बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, गडचिरोली आणि विदर्भातील अन्य जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान नागपुरात नुकतीच जोरदार पर्जन्यवृष्टीला सुरुवात झाली आहे. ज्या गतीनं शहरीकरण वाढतंय त्या गतीनं नागरी सेवा सुविधा प्रत्येक भागात पोचाव्या यासाठी स्थानिक प्रशासन संस्था शासन अधिक दक्षतेनं काम करत आहे. नागपुरातील बेसा, बेलतरोडी, पिपळा आणि नागपूर शहराच्या भोवतालच्या भागात प्राधान्यानं नागरी सुविधांवर शासनानं अधिक भर दिला असून नवं नागपूर साकारताना इथल्या पायाभूत सुविधा सर्वांसाठी लक्षणीय ठरल्याचं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. बेसा इथं एका कोऑपरेटिव्ह बँकेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.